तुळशी तुळशी आळे ग, तुळशी तुळशी आळे ग, तुळशी तुळशी आळे ग, तुळशी तुळशी आळे ग, तुळशी तुळशी बाळे ग, तुळशी तुळशी बाळे ग, अमृताचे आळे ग, तुळशी तुळशी बाळे ग, अमृताचे आळे ग, अमृताचे आळे ग, अमृताचे आळे ग. रामाने आणले, लक्ष्मणाने लाविले, लक्ष्मणाने लाविले, रामाने आणले, लक्ष्मणाने लाविले, लक्ष्मणाने लाविले. सीतेने केला प्रतिपाळ, सीतेने केला प्रतिपाळ, सीतेने केला प्रतिपाळ. रामाने आणले, लक्ष्मणाने लाविले. सीतेने केला प्रतिपाळ, सीतेने केला प्रतिपाळ. तुळशी तुळशी बाळे ग, अमृताचे केले आळे. तुळशी तुळशी बाळे ग, अमृताचे केले आळे, अमृताचे केले आळे. हे घर कोणाचे? कृष्णरायाचे. हे घर कोणाचे? कृष्णरायाचे, समर्थाचे. हे घर कोणाचे? कृष्णरायाचे, समर्थाचे. पाणी घालत घालावे फुकाचे. हे घर कोणाचे? कृष्णरायाचे, समर्थाचे. पाणी घालावे फुकाचे, पाणी घालावे फुकाचे. तुळशी तुळशी बाळे ग, अमृताचे आळे ग. तुळशी तुळशी बाळे ग, अमृताचे आळे ग, अमृताचे आळे ग. पाप जाईल जन्माचे, पाप जाईल जन्माचे, सार्थक होईल दियाचे, पाप जाईल जन्माचे, सार्थक होईल दियाचे. म्हणून देवाला धन्यवाद द्यावा, म्हणून देवाला धन्यवाद द्यावा, म्हणून देवाला धन्यवाद द्यावा. तुळशी तुळशी बाळे ग, तुळशी तुळशी बाळे ग, तुळशी तुळशी बाळे ग. अमृताचे केले आळे, अमृताचे केले आळे, अमृताचे केले आळे. तुळशी तुळशी बाळे ग, तुळशी तुळशी बाळे ग, तुळशी तुळशी बाळे ग. अमृताचे केले आळे, अमृताचे केले आळे, अमृताचे केले आळे. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.